ठाकरे शिवसेना पक्षाला वेंगुर्ल्यात मोठे खिंडार पडले असून पक्षाचे तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब तसेच युवा सेनेचे तालुका प्रमुख पंकज शिरसाट यांनी आपल्या पदांचे राजीनामे दिले. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या पदाधिकाऱ्यांनी अचानक पद सोडल्यामुळे तालुक्यात ठाकरे सेनेला मोठा धक्का मानला जातोय. यशवंत उर्फ बाळू परब यांनी जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांच्याकडे आपला राजीनामा सादर केला. गेली 6 वर्षे शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून काम पाहत असताना वैयक्तिक कारणांमुळे पक्षाच्या कामासाठी आवश्यक वेळ देता येत नसल्याने आपण राजीनामा देत असल्याचे परब यांनी स्पष्ट केले. दुसरीकडे युवा सेनेचे तालुका प्रमुख पंकज शिरसाट यांनीही आपला राजीनामा युवा सेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट यांच्याकडे सोपवलाय. गेली 10 वर्षे युवा सेनेच्या माध्यमातून कार्यरत असताना वरिष्ठांचे उत्तम सहकार्य लाभले, मात्र वैयक्तिक अडचणींमुळे पुढे पक्षकार्याला वेळ देणे शक्य नसल्याने आपण राजीनामा देत असल्याचे त्यांनी नमूद केले. Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.